तर hi guys, welcome to my blog. तर आज आम्ही खेळत होतो गोट्या, तर बोललो ब्लॉग करू असंच टाइमपास म्हणून. तर बघा मग कसं आहे, full एन्जॉय केली आहे.
हा भेटल मला.
सोमला खेळू द्या पहिली, मारू दे थांब.
नाही नाही नाही, सोमच्या भरोसाच नाही माझा
व्हिडिओ करायची आहे.
वा, it's okay.
आता.
मार बघू जरा. ए जवळ ये.
सोम मीच आहे. अरे हा काहीतरी का
नाही नाही, हे मारतो.
मला ते राणी करता राहू होते. सोम पुढं मी आहे, मला लागली तू बघ तू.
बुडे सारख्या लागली.
मार चल.
कोण सरको मला काय माहित नाही.
अरे खेळ रे तू.
हा मुशी
तो तुझ्याच नाही होता.
वाचलायस.
तू मार रे पहिला.
नाही नाही, तू मारून यांच्याकडे
संत्या पण घाबरलाय मला, याचा काही नियम लागत नाही आता.
सावकाश मार. जवळ माझ्या आणलीस, पण आता ह्याचा मारू का त्यांना मारू?
त्यांना त्या घाशांना
मी आता गत भरणार आहे मला त्याचं.
थांब, माझा डाव आहे पुढं. डोपरी
आप उतरला काय विचारा.
आता उतरवायचं आहे.
हा.
माझा
त्यांचा नियम आहे तसा तुला नाही.
पहिले मी आहे, हा?
हा असू दे ना,
सांगतोय नंतर बोला ना.
तू माझ्याकडे येणार आहे.
ह्याला हाताला लागला रिटर्न.
वा. छान काम केलं.
हा कोण आहे पण घ्यायला ठेवला नाही.
तूच आहेस तो.
हाय मी इथं आहे. मला ठेवला नसती त्यांनी
तुला मारला नसती पहिली.
म्हणतो मीच आहे तो, मला ठेवला नसती त्यांनी.
हो नाईस.
आता बरोबर आला.
वा वा, लाजवाब नियम लावलोय.
ओके,
वा वा
ते काय मी इकडे होतो, त्याला कडी बरीच होती.
मी कुठे आहे रे? मी कुठे आहे? कडीचा विषय नाही, धन्य झाला असंच ना.
हे मनीष तुझा खेळडा.
हा प्रेम, हा तुझं अरे घाशांनो
इकडे आदू चल. हा आदू खेळतो.
बायचे पैसे नो.
घाशांनो गेली गत बातम्या म्हणजे मी.
चला भरा.
सोम खेळला आमच्या पहिला.
तो माहित पण नाही रे आहे की नाही तो.
तिथले असतो.
नकाच जो मारली.
बघ साईड चुकू असं नाही, पाठी साईडला नाहीये.
थोडा दीर्घा
तिडका येतो रे बा थोडासा.
मग थोडा हा इकडं पुढे घेतला ना, त्याचं काय तिरकं घेऊ दे.
हे आलं.
आता लागू दे, आता गावालाच काय
ए याची व्हिडिओ कडे पडतील परत.
धरून ठेव भाऊ त्याला.
काय झालाय?
कॅमेरा.
सर्जानी सम्राट आलाय देवऱ्याचा.
नाकात जो भरतोय.
काय आहे?
नांगरी बघा आजचा.
वा
शाकीर
बरोबर रे.
नको मार मार.
मारू दे.
हा राजाच आहे सगळे.
कोण? हो
मी राणी आहे.
तू का नको भरलीस मग?
मग काही उगाच कशी उघडतोय
तू जवळ
तुम्ही जो
मला नाही.
होता.
आवराग्यात भरलात.
वा,
मी कुठून भरले? आवऱ्या बाई काय काय भरला?
या रे या रे या रे.
इथं इथं आहे.
थांब
तुला तर लागली असती.
हा घे ना, मी नाही तयार, मी तयारच असतो माहिती आहे तुला.
काय संबंध आहे?
हा उलातोय बघ असा.
तू राणी कसं झाला?
नाही मी असं काही करू शकतो, मी काही करू शकतो.
मग तू गत भरून मार त्याला.
ए मनीष कुठं आहे
गत भरून मारायला.
नको नको, आधी मारू, ह्याला मारू ना पहिले.
मग त्यालाच देतोय मी.
हा मारतात.
हा कॅमेरावाला बघत ऍक्टिंग नाही बघत ती. अबो अबो असा
भरलास ग?
त्याचा चेहरा तो आलाच नाही त्याच्यात, फक्त पायच दिसतोय.
पहिल्या चेहरा आला बस आला ना.
राजा आहे तो.
हे काय तू सांगितलं?
ए राजा.
राजाच राजाच, आम्ही दोघं राजा आहे.
हो राजा येतो.
हा मग ठीक आहे,
अरे काय चुकी
बरोबर नको
जाऊ ना आम्ही येडी आहे.
तुम्ही केलंच ना.
आता ये ना तुला राजा तुका राजा करता हो.
टॉली आहे अहो त्याला.
आम्ही असताना घाबरतोय.
आम्ही आलो लगेच. बसून करतो आता.
कडी ओ
आमचा एक रन्नी आहे ना, मरते लागतोय.
अरे
चल मी भरतो गप हा, गप.
हा बर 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 लगेच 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 लगेच.
माझी गप आहे आता, गप आहे.
बरं नाही टाक वाटून लावून आमचा. इथं खेळ ना, थांब ना, एक डाव इथं खेळ ना.
चल ठीक आहे, तू मग बघा आमचा बकासूर.
ए, ये सोम, चल.
आदू कुठे आहे? आदू आता बघ कसा आहे भरतो मी. मी तर खेळतो.
मी पण तिथेच खेळलो. मारतोयस?
हा मी काय तुम्ही गबी तिघ जण मी कशाला पाहिजे परत?
अजून आलाय बघ तुला.
तरी धर धर धर.
खुश खुश झाला
जरा जरा तसं काय खुश खुश बघ काय झालाय.
कोण?
आदू.
आज एक द्या पण इकडे दे माझ्याकडे.
ए, नाही ग बस. ए, नाही घे बस काय तू मार कुठे तरी इकडे मार.
वीज बघितलंस का?
कडी हा घे घे वीत येणारच आहे तुझी ती.
ए काय तिथं वीज घेतोयस येड्यासारखा?
सब कुछ लाय.
हा मग ठीक आहे.
सबकुच वगैरे काय बोलले नाहीत हा.
कुठं तुला आणि गदीवर काय असं मारलं नाही.
आदू इथनं खेळ जरा. अरे काय आता?
अरे इथं मारायचं इकडे.
तू त्याला सांगाय गेला तर तू तसं नाही करणार तू.
ए, ए, ए. काय जो वाटं लावून टाकला ना, खेळ
It's okay.
थांब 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 थांब
तुझा तर खेळ पहिला.
तू खेळून घे.
मनी हा मग खेळ ना तू.
ए थांब, आमचे डाव आहेत जुने. तू खेळ. पुढचा डाव बघतो ना मी, मग काय करायचं तो.
तुमची कुठं नियम आहेत म्हणा.
भरली.
हो
हा आता कुणाला मारतोय बघू दे पहिला.
त्याला उडव पहिले. ते ह्याला उडव ना, ह्याला उडव, शांताला उडव.
विंग कॅनन बॉल.
त्याला सोड, विषय सोड त्याचा.
जवळ त्याला सोडतोय.
तुम रन्नू आहे ना?
मरू दे, तो काय कामाचा आहे.
तसं पण
अरे इकडे ये.
फोकस नाही रे इथे तो.
कुठे नियम
नाही तर काय, आमच्या प्लेअरला नाव ठेवतो.
स्वतःच नाही चालत नाही थांबेल ते.
स्वतःच नाही नियम.
याला कॉन्फिडन्स येतो लगेच तुम्ही बोलल्या एक शब्द.
अरे कुठे गेली? त्याचा फक्त
नाही नाही ह्याला मारतीच नाही.
अडवतोस काय?
सबकुच आहे मला.
बर हा राजा करतो मी, टेन्शन नाही.
मला वाचवाल ना राणी करतो मी आता हे करत नाही.
याला
अहो हा मी आहे, हा तो आहे.
हो माहिती आहे मला हातून आहे.
तू तू
वा
वा ए
तिकडे कोण नाही ना परत.
आम्ही पहिला मारून त्याला.
हा मारून घे, मग गप भरतो डायरेक्ट.
काय काय
राजा नाही करत.
फोकस करा.
तुमचा पप्पा झालं.
ओके कोण होता तो?
आदू
प्रेम इकडे आहे ना. बर चल
बहुतेक फळ झालं रे आता माझ्या.
मी राजा आहे.
आम्ही ह्याला भरू आधी. हा राजा कर ना, हा भरणार.
थांब ना जरा.
वरती गेली. हे आता घातक स्टोरी आहेत आपल्याकडे.
गाडी
त्याला काय नाही तिकडे फोकस करणार हे करेल.
ब्लॉग वगैरे बघतात बाकीचे पण.
भरू काय राजा?
मला
कसारली रे गबर.
राजा करू काय ह्याला? ए तू रन्नी आहेस की राजा आहे?
हा
रन्नी आहे मी.
ए सोम तुला मम्मीने बोलवलं काहीतरी आणायचं.
कधीही काही होऊ शकतो, सांगू शकत नाही.
मध्ये
ते हा कोण आता तू आहे ना?
थांब रे जरा, पिंट्या आलाय ना इधर इधर परत काढूया.
ठीक आहे, मी लांब जातो आता.
कुठं आहे मी? कुठं आहे? ए मी आहे तो.
अरे काय करताय?
अरे तू कुठे आहे? अरे तू कुठे आहे रे?
झाले तुमचे?
हा मी खेळलो ना पहिला.
कुठे आहे तू?
इकडं आहे मी.
आज तू मनीष
हा मनीष इथं आहे.
तो मार चल, तुला दिला चान्स.
नाही नाही, चान्स बीस नको आहे आपल्याला.
ए नको दे ना, दे ना, त्याची व्हिडिओ काढतो.
मार दे,
ए मार मार.
चल मार.
लागली तर लागली.
कडी का?
ओके.
कुठून असलं खाल्लं का वरलं?
तर नाही मार.
हा खूप झाला. चालेल ना तुमचे?
आमचं डाव,
तू घाशी आहेस ना, मग तिथं कशी तुझी
हो.
ए इथे ठेवतो.
तीन वीत एवढी
तिथनं तर इथं आलो.
तुमचं डाव होऊ दे.
एवढी तीन वीत आहेत तुझ्या आल्या.
तो आरशा कुठे विचार आली?
अरे घासून आलो तिथनं इथं.
हा पण चाला रन्नीच आहे.
आमचे डाव
काय?
दे ने काय
ए राजा आहे,
तुला कोणी मारलं काय?
ए कधी मारली?
संचित मारलीस ना याला?
मी एकटाच रन्नी आहे.
नाही वाटत.
नाही.
अरे मारलीस याला तू?
अरे कधी? अरे मी तिकडे होतो, तुला मारली माहितीये काय?
तुम्हाला मारलीस माहिती आहे.
अरे ह्या गदीवर कुठला कोणी मारलं काय गदीवर?
इथं कोण आलेला?
इथं तोच होता सरबरीचा.
मी मरण्य आहे, मरण्य आहे.
नाही नाही, तू नव्हता, हा होता.
नाही मग
ह्याला मारले ना मी येड्या.
हो गलती मिस्टेक हो गई.
काय काय
गलती.
गल्ली म्हणजे वैरी.
इथं हा तुझ्या तुझा डाव झाला.
हो त्याचा डाव झालाय, घष्टी मारला ना तीच.
माझा डाव नाही, माझा डाव हा तुमचे डाव चालू आहेत ना आता?
हो
खेळ की ना, तू खेळलास काय?
हो माझा झाला.
खेळलो.
हे तू खेळलास काय? हे ममल्या.
झाला रे.
ममले.
मग थांब, मी भरतो घर.
मी वरती पुढे तर. अरे आता झाला ना तुझा.
अरे तुझा झाला ना डाव.
अरे याला बा पहिली आवरा खेळू.
तुझा काय सारखा डाव.
हो थांब, माझा डाव आहे. नाही, तू खेळ, हो तू खेळ.
नको नको आता खेळ.
त्याचा झाला डाव.
अरे आता तुमच्या तिघांचे झाले ना.
वाजवीन तू आधी खेळलास आमच्या तिघांच्या आधी.
तेच बोलतोय मी. आम्ही कुठे खेळू दे.
अरे बाबा मगाचा डाव खेळलोस मी तो.
कुठला मागाचा डाव?
मगाच्या कधी आमचे डाव झालेच नव्हते. तुला बोललो नाही
तुला
ए, तू राजा आहेस ना? थांब,
आमचे डाव होते आधी आणि
थांब रे तू,
तू राजा.
खेळला तिथं.
तुझा झाला, तू खेळ चल.
माझा डाव राहिला या.
अरे
हा तू खेळ फक्त. आणि आदू राहिलाय.
अदू राहिलायस ना?
हो.
माधू मार त्याला.
तिथे खेळला.
अरे रन्नी आहे तरी काय मार.
ए आदू इथं खेळ. खेळले.
झालं काय?
टोकाटोकी
माझा नियम लागत नाही आता. काय डोकं करतोस?
पुन्हा कमबॅक कर की.
कमबॅक नाही होत आहे.
कडे काय
मी पण मारणार
का गं सोडतोय?
हा आहे ना,
आणि ह्याचा काय भरोसा आहे?
लागल रे माझ्या हे
पुढच्यावर मारले.
मग ठीक आहे, मग ठीक आहे बोलला.
अरे गावलो.
हा प्रेमला घे, त्या प्रेमला घे पहिली.
कोण होता हा?
अंदाज.
कडी का? कडीत नाही.
ए
हाय.
हाय हाय.
मला येणार परत.
आणि ह्याला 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 इकडं इकडं माझ्या मी तिकडं पाठव.
मी आहे तुम्ही.
हा कॅमेरामॅन आहे.
हा
ओ
मी
ए माझी आहे ती.
ए नाही, तू तिकडं आहेस, तू तिकडं आहेस.
ए हा बघ, हा इकडे गेला.
मग लागली कोणाला?
अजून तू तिकडे गेला.
तुला नाही लागली, तुला नाही लागली.
नाही मला नाही, मी उचलली असती गोटी ती आता.
कॉन्फिडन्स आहे तेरे को.
हा
हो थांब, त्यांना खेळू दे.
हा काय होतोय की नाही?
सब खेळतो इकडे इकडे थोडा.
हा हा नंतर जाईन,
हा तिथं समोर.
याला पडशील उगी जेवू नको माझ्या.
नंतर जाईन जाईन.
ए थांब रे, माझा डाव आहे.
हे तिथं कुठं सुजल पाटीस तू?
काय कर.
अरे पात्र होतो आतमध्ये, पण जरा बाहेर काढ.
हा मग पाटणंच खेळायचं तरी पण.
इथून खेळ नाही रे, भर साना नाना भाऊ आड.
ए मी इथे खेळणार आहे तिकडनं.
खेळ चल.
ए ए अरे
इथे घे, इथे ठेव काय. ए ठेव काय इथं.
काय इथे कुठे तुझी चिटी कशा खेळता इथे खेळणार?
ए ए सुजलला इथे ठेव. ए सुजलला इथे ठेव काय.
अरे तो राजा आहे ही.
वा, मस्त.
काय वा मी झाली काय वा.
ए सुजल
तुला जरा टोचलून बघतो रे तात्पुरता.
वा,
ही माझ्याकडे
काय झालायस?
काय रे नेम लागत आहे नीट
प्रेमला पण मार.
अरे
घालते घेते
हा, अरे
हे खेळलो.
साईडलो
प्रेम नाही ना, ह्याला मारतो मी आता. डाव तुझा माझ्या आधी आहे, माझा आहे तुझ्या आधी.
खेळा खेळा, तुमचं नाव आहे आता.
ह्या तुमचं आहे.
सब कुछ.
ए अरे
मम्मी का बोललो, मम्मी का बोललो.
थांब मी उठू मी. ए उठे.
जवळ या.
एकच चान्स आहे आपल्याकडं.
नाही आलो सुजल बघ.
मी याला झोपल्याला गावायचा सरबरी.
नाही.
आणि आता तू काय केला? कुठे गेली कुठून?
आपण
अरे इथून गेली.
पहिला डाव तुला दिला मी.
अरे असे नको सरबरीता, लांब न घे ना फोकस.
हा
जवळ काय करायचं आपल्याला मुंडकिया.
ह्याला मारशील ना, तो कोण आहे?
आजू आजू आहे, आजू आहे.
तो त्यांचाच आहे, सगळे त्यांचेच आहेत ते.
अरे हा काय झाला? अरे सुट्ट्याशी होती.
हे सोम काय करतोय?
अरे मी आता इकडे तिकडे फिरणार.
मारू नको तू, इथं पाठीचा इथं पाठीचा.
मी तर होते
ते मस्त होती मागायची.
खेळा रे.
ए
ह्याचा बघा काय चाललाय. गाडा मारला कुठं?
व्हिडिओ चांगली आहे तुझी.
कोपरा दिसतोय इथला.
पर्पल दिसला, पर्पल एकदम. खेळ
काढून काढायला देऊ काय?
नसेल आला अर्धा हाफच आला असेल.
आणि माझ्या चेहऱ्यात सिम्बॉल टाकतो.
म्हणून झूम करायचा असतो लगेच.
काय का?
अरे मला माहित होत.
ए ए नाही गेली.
आ, पट्टा.
तो कोण आहे अजून? मार आजूच आहे त्यांचा.
हा कोण आहे?
नाही तुमचेच ते.
आम्ही लांब गेलेलो आहे बाबा.
1 2 3 4.
ह्याला मार इकडचं.
संत्याला मारू काय?
नको यात मार शांतीला मार बाहेर.
हे मनीष बघ.
हे तिची व्हिडिओ घे ना.
अरे
तेव्हा नाही घेतला.
आले आले आले.
बांधून ठेवतोय.
आदू खेळतोयस का मी तुला उडू परत?
बांधून माझी गोटी आहे ती.
मार मार.
कोला
सुजल तू कुठे आहेस मग?
तिकडे घे, तिकडे.
तिकडे आहेस ना कुठे तरी?
पाठी की.
चल.
झालं तुमचा?
तू राजेश ए अबे मी आहे
तुझ्या कुठे काय? तुझ्या तू कुठे सांग.
मग खेळ ना तू.
तू राजेश की राजा आहे मी.
हो सर्व राजेश.
स्वतःच्या झालोय.
काय माहिती आहे ना राजे मी. अरे खडकी नाही मग थांबलास का? प्रेम कुठं आहे?
भाव भावाचे व्हिडिओ चालू आहे काय यार.
तू जायत ना, तुला रडवून नाही देणार आहेत.
हा चल, नो थांब.
या.
येस.
हा मी आहे. ए, तू पाय काढ रे मंद.
नाही रे.
आदू कुठे आहे बघ तिकडे आदू.
मारू गाव गाव.
नको, not not not. कशाला गावतो उगाच.
गावलाच नाही उडत.
अरे लागली आहे, लागली आहे.
पाट्या लागले, पाटणं लागले.
ओके, मग ठीक आहे.
माझं माहिती त्याला लागेल काय?
झाला? हे तुझं झालं काय?
तुला मारायला गाव.
काय ते मारणार आहे हे तर काय मारणार?
ते फोन आलाय राजा.
ए नियम मला बसलाय ना आता, बघ कसा ठोकतो तुला.
अरे ह्याला घे ना तू, ह्याला काय घेत नाही सारखी?
मी माझा बसला ना.
बसलेली स्टाईल बघ.
तू सब कुछ घेऊन मार मार.
बसायलाच नाही.
मारायसाठी.
टमरेल देव काय टमरेल.
ए, फोन आलेला.
कोणाचा?
राजन, राजन.
तर गाईज, आता आमच्या गोट्या खेळून झाल्या आहेत आणि आता मी चाललोय घरी आणि मी राजात राहिलो लास्ट पर्यंत.
नाही नाही, संपला डाव, डाव संपला आजचा.
आणि हा बघा, हा रन्नी आमच्यातला आणि तो पण रन्नी.
राजा आहे भाई.
तर गेम ओव्हर, बाय बाय.
राजा आहे, राजा आहे.
हो काय, मग ठीक आहे.
काय संबंध
व्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.